आपण मनोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहोत. आपण बघू शकतात, मी मनोर पोलीस स्टेशनच्या इथे आहे. माझ्यासमोर एक फोर व्हीलर आहे. काल ह्या फोर व्हीलरने अपघात केलेला आहे. अक्षरशः 2 ते 3 व्यक्तींचा त्यांनी अपघात केलेला आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मनोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गाडी चालकाचे नाव प्रियेश आहे. तो 33 वर्षाचा आहे. त्यांनी ड्रिंक केलेली होती. त्या ड्रिंकच्या धुंदीमध्ये तो गाडी चालवत होता आणि आपण बघू शकतात का गाडीची हालत किती खराब आहे. पुढचा टायर अक्षरशः फुटलेला आहे. त्या ह्याच्यामध्येच तो गाडी चालवत होता. आपण बघू शकतात का गाडीच्या चाका फुटलेले आहेत. आपण नीट बघितले तर पूर्ण गाडी आपल्याला फुटलेली दिसते. आपण बघू शकतात. तर जी गाडी आहे त्या गाडीचा नंबर आहे MH 48 CT 7992. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा व्यक्ती दादर येथे राहणारा आहे. दादर येथे तो राहतोय. काल पोलिसांनी त्याला पकडले आहे. तर पुढची माहिती काय आहे ती आपण जाणून घेऊया. पालघरहून मनोरकडे येताना प्रियेश परवीन परमार, मुंबई दादर रहिवासी, दारूच्या बेधुंद नशेत निर्लॉन किचन वेअर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मालकीची मोटर कार MH 48 CT 7992 रस्त्यावरील जनतेच्या सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती करून लोकांच्या जीविताला धोका निर्माण होईल अशा पद्धतीने गाडी चालवून मोटरसायकल चालक यांना एक नव्हे तर तब्बल 3-4 मोटरसायकल धारकांना उडवून जखमी अवस्थेत सोडून बेफान गाडी चालवत होता. काल रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. त्याच दरम्यान ड्रायव्हर साईडचे एक चाक संपूर्णतः पंक्चर झाले असताना त्या अवस्थेत देखील अनेकांना ठोकर देऊन दारूच्या नशेत गाडी चालवित होता. मनोर पोलीस स्टेशन जवळील रस्त्यावर पोलिसांनी दगड टाकून गाड्या अडवून थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या अंगावर गाडी घेऊन जाऊन बेफान पद्धतीने पुनश्च एका मोटरसायकल स्वाराला उडवले. त्यात तो देखील गंभीर जखमी झाला असून एकूण 3 मोटरसायकल यांना मागून धडक देऊन दारूच्या नशेत गाडी चालवून इतरांच्या जीविताला नुकसान होईल या पद्धतीने मद्याच्या नशेत गाडी चालवणे मनोर पोलीस स्टेशनला प्रवीण प्रवीण परमार वय 34 राहणार दादर यास अटक करून भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 281, 125 अ ब, 324(4) सह मोटर वाहन कायदा कलम 184, 187 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गाडीत दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. याबाबत मद्यप्राशन करून बेफाम पद्धतीने गाडी चालवत अनेकांना आपल्या मोटर कारद्वारे ठोस देऊन जखमी केल्याने मनोरच्या मस्तान नाक्यावर नागरिकांनी त्याला चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. पुढील तपास मनोर पोलीस करीत आहेत.